नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, Kusum सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी 90% अनुदानावरती सोलर पंप हे दिले जातात. तसेच मित्रांनो, अनुसूचित जाती जमातीकरिता 95% अनुदानावरती सोलर पंप योजनेचा लाभ आपल्याला घेता येतो. तसेच मित्रांनो, या ठिकाणी अर्ज कुठे करायचा आहे आणि कसा करायचा आहे याबाबत कोणती आपल्याला सावधानी बाळगायच्या आहेत याबद्दल सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण बघूया अर्ज कुठे आणि कसा करायचा. तर मित्रांनो, तुम्ही जवळच्या CSC सेंटरवरती किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती देखील हा Kusum सोलर पंप योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल याबद्दलचा अर्ज आहे हा तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला आधार कार्ड लागणार आहे, जातीचा दाखला लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे, एक पासपोर्ट साईज तुमचा फोटो लागणार आहे. आणि मित्रांनो, सामायिक क्षेत्र जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला एक 100च्या स्टॅम्प पेपरवरती दुसऱ्या लाभार्थ्याची संमतीपत्र घ्यावी लागणार आहे. तसेच मित्रांनो, नंतर जर बघितले तर मोबाईल नंबर आपल्याला आवश्यक लागणार आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर हे डॉक्युमेंट्स आपल्याला लागणारच आहे, सोबत घेऊन जायचे आहे आणि आपल्या CSC सेंटरवरती किंवा सायबर कॅफेवरती किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती या ठिकाणी जाऊन आपल्याला Kusum सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे. याबद्दल माहिती तुम्हाला सायबर कॅफेवरती भेटून जाईल, अर्ज देखील तुम्हाला भरून दिला जाईल. तर मित्रांनो, दुसरं महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला 7/12 जर डाउनलोड करायचा असेल त्याबद्दलचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे किंवा आय बटनवरती सजेशनमध्ये देण्यात आलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही हा 7/12 जो आहे हा डाउनलोड करू शकता. मित्रांनो, नंतर जर बघितले तर अर्ज सबमिट झाल्यानंतर, अर्ज पूर्ण भरून झाल्यानंतर आपली कशाप्रकारे फसवणूक केली जाते याबद्दलची सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये मी बनवलेली आहे. मित्रांनो, तो व्हिडिओ बघण्यासाठी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, तिथे लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ बघण्यासाठी भेटून जाईल. तर मित्रांनो, आय बटनमध्ये देखील सजेशन केलेले आहे किंवा तुम्हाला शेवटला एंड स्क्रीनवरती देखील दिलेला आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा तुम्ही बघू शकता आणि आपली फसवणूक ही टाळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.